नमस्कार मैत्रिणींनो, तर चार पाच दिवस झाले तुम्हाला व्हिडिओ वेळेवर येत नाही किंवा व्यवस्थित येत नाही, त्यासाठी खरंच मनापासून क्षमा मागते. तर ठीक आहे, तर उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ वेळेवरती पाठवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, व्हिडिओ ब्लॉगिंग रेसिपी नक्कीच प्रयत्न करेन, त्यासाठी परत एकदा क्षमा असावी. आणि आत्ता बघा, हा व्हिडिओ मी <clears throat> आत्ता संध्या रात्रीच्या वेळेस एडिटिंग करत आहे. मग तुम्हाला आत्ता मी अपलोड लगेच करणार आहे. उद्यापासून जे व्हिडिओ बनवून जसे बनवून ते तुम्हाला मी टायमावरती व्हिडिओ अपलोड करेन. आणि ही आता मी बनवत आहे मुगाची आमटी. तर आपल्याला झटपट अशी मुगाची आमटी बनवायची आहे. का भरपूर वेळेस असं कडधान्य वगैरे भिजवलेलं नसतं, तर भाजीला काही नसतं किंवा भिजवलेलं कडधान्यही नसतं, तर पटकन अशी कडधान्यामधली कुठली कुठलं कडधान्य आहे की ते पटकन असं न भिजवता, न जास्त शिट्या देऊन शिजवता पटकन असं होतं छान असं आमटी. भाजी नको त्यासोबत काही नको, फक्त एक आमटी बनवली की त्यासोबत भात चपात्या आपण दोन्ही खाऊ शकतो. तर ही आहे मुगाची, हिरव्या मुगाची आमटी. तर हे बघू शकताय मी ना स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून इथे कुकरला पाणी घालून मीठ थोडंसं घालून पाच शिट्या करून घेतलेल्या आहे. तुमच्या कुकरनुसार तुम्ही क शिट्या देऊ शकता. पाच शिट्या देऊन मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. तर मसाला काढला आहे, थोडं थोडं खोबरं, थोडा कांदा, लसूण, जिरे हे आपल्याला छान असं भाजून वाटून घ्यायचं आहे. मस्त जास्त लाल पण भाजायची गरज नाही, वाटून घ्यायचं आहे मस्त असं. आणि त्यात कोथिंबीर घालायची आहे, हळद, जिरे हे सुद्धा घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे मस्तपैकी. तर तेलामध्ये तेल जास्त कमी तुम्ही घालू शकता, तरी पाहिजे असेल तर थोडं तेल घालू शकता. ही रेसिपी व्हेज रेसिपी आहे, पण वास याचा सुगंध आणि याचा जी जी टेस्ट आहे ती एकदम असं वाटतं की आपण काहीतरी नॉनव्हेज खात आहोत. मला तर असंच वाटतं, म्हणजे फ्लेवर थोडासा तसाच येतो त्याचा. तर तुमच्या घरी कधी पटकन असे अर्जंटमध्ये पाहुणे आले, भाजीला काही नाही किंवा कडधान्यही भिजवलेलं नाही आहे, तर तुम्ही ही आमटी करू शकता. भात आणि चपातीसोबत खायलाही खूप छान, खूप सुंदर लागते. ते बघू शकताय पाच शिट्ट्यामध्ये किती मस्त अशी गाळ झालेली आहे अख्खी मूग. असं वाटतं की भिजत घातली होती, भिजत घालायची गरज नाही, एक मिनटं पण मी भिजत ठेवली नव्हती, डायरेक्ट साफ करून धुवून शिट्ट्या दिलेल्या आहेत. आणि पाणी पण आपल्याला फेकून नाही द्यायचं. नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, ही मुगाची आमटी नक्की ट्राय करा. मसाला वाटून घेतलेला आहे मस्त असं तेलामध्ये आपल्या आवडीनुसार आपण कढीपत्ता घालायचा किंवा कांदा घालायचा. तर मी फोडणीला सहसा काय घालत नाही, कालवण आमटी किंवा असलेलं काही असं, तर सहसा कढीपत्ता किंवा तेलातच मसाला घालते. तर आज कढीपत्ता होता म्हणून कढीपत्ता घातला, लाल तिखट मसाला छान असं मिक्स करून घेतलं, वाटलेला मसाला घातला.
थोडा मसाला असला काय होतं, पटकन बारीक होतो. जास्त असला थोडा म्हणजे एकदम थोडा असला तर होत नाही, मीडियम असा असला का बारीक पटकन होतो, जास्त असल्यावर का बारीक होता होत नाही. आणि हे बघू शकता ते छान असं मसाला परतून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा. नंतर आपण याच्यामध्ये शिजवलेली आमटी व त्या आमटीचं पाणी घालायचं. खूप छान ही आमटी होती, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि कोणी कोणी ही आमटी करून खातं हे मला क कमेंट करून सांगा. भरपूरच भरपूर घरामध्ये ही आमटी बनवली जाते. आमच्या घरात तर फेवरेट आहे माझी त्यांची. तर मुलांना काय कधी आवडते कधी नाही. तर ही मस्त खूप छान लागते. कोणती भाजी नसली तरी पण चालती, भाकरीसोबत चुरून तर आहा एकदम मस्त ही आमटी लागते ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत. आणि त्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कारण अगोदर पण घातलं होतं मीठ, त्या हिशोबानेच आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. मस्त अशी कड काढून घ्यायचा. असेल तर कोथिंबीर घातली घाला, नाही घातली तरी पण हरकत नाही. मस्त अशी कड काढून घेतलं बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनटं परत आपल्याला उकळून द्यायची आहे. मस्त अशी मुगाची झणझणीत अशी तरीदार आमटी तयार होते. तुम्हाला पुढं दिसेलच किती छान बघताच असं वाटत असेल काहीतरी नॉनव्हेज आहे, तर बघू शकता आहे तर व्हेजच सर्वांची फेवरेट. भरपूर जणांना ही मुगाची आमटी आवडती, भरपूर जणांना आवडत नाही. मस्त अशी आपली ताट तयार आहे बघा. आमटी, भात, लसूणची चटणी, लसूण आणि हिरवी लाल मिरचीची चटणी आहे ती, कांदा, टॅमॅटो, लिंबू आणि हिरव्या मिरच्या. चला तर कसं वाटलं आजची रेसिपी नक्की कमेंट करून.